शिवजयंती दिनी वाहिली श्रद्धांजली, याला म्हणतात राहुल गांधी. एरवी आपल्या विचित्र वक्तव्यांसाठी सु आणि कुप्रसिद्ध झालेल्या राहुल गांधींनी आजच्या शिवजयंतीच्या दिवशी वेगळाच पराक्रम केला. पुण्यतिथीच्या निमित्ताने व्हायची श्रद्धांजली त्यांनी शिवजयंती दिनीच वाहिली, पण एरवी कुठली खुसपटे काढून भाजपवर दुगाण्या जोडणाऱ्या काँग्रेसच्या प्रवक्त्यांना राहुल गांधीचे समर्थन करायची वेळ आली. राहुल गांधींनी शिवजयंतीच्या दिवशी सकाळी शिवाजी महाराजांच्या कार्याचे स्मरण करण्यासाठी सोशल मीडियावर ट्विट केले. या ट्विटमधून राहुल गांधींनी शिवाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली. जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी शिवाजी महाराजांकडून सतत प्रेरणा मिळाली, असे त्यांनी लिहिले. छत्रपति शिवाजी महाराज जी की जयंती पर उन्हें सादर नमन और अपनी विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूँ. अपने साहस और शौर्य से उन्होंने हमें निडरता और पूरे समर्पण के साथ आवाज उठाने की प्रेरणा दी. उनका जीवन हम सभी के लिए सदैव प्रेरणा स्रोत रहेगा. परंतु शिवजयंतीच्या दिवशी नमन अथवा वंदन करण्याऐवजी श्रद्धांजली वाहण्याच्या औचित्यभंगामुळे सोशल मीडियावर ते ट्रोल झाले. अनेकांनी राहुल गांधींनी केलेल्या औचित्यभंगावर संताप व्यक्त केला. मराठी माध्यमांमध्ये तो बातम्यांचा विषय बनला. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी राहुल गांधींना कोर्टात खेचायची तयारी केली, परंतु काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी राहुल गांधींचे समर्थन केले. तुम्ही व्याकरणात जाऊ नका, श्रद्धांजली या शब्दामध्ये कुठलीही नकारात्मकता नाही, त्यामुळे राहुल गांधींनी चूक केलेली नाही, असा दावा त्यांनी केला. पण काँग्रेस प्रवक्त्यांच्या या दाव्यानंतरही सोशल मीडियावर राहुल गांधी ट्रोल होत राहिले.